शहाजीराजांचा इतिहास नव्या पिढीनं अभ्यासावा, विश्वास पाटील यांचं आवाहन. मराठी भाषेत लवचिकता, माधुर्य, सौंदर्य आहे, डॉ. संजय कळमकर यांचं भाष्य. जागर लोकसंस्कृतीचा कार्यक्रम रसिकांच्या मनात घर करून गेला.
छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेमागे शहाजीराजांचं योगदान अमूल्य आहे. त्यांच्या जीवनाचा, कर्तृत्वाचा अभ्यास तरुण पिढीने करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांनी केलं. बेळगाव इथं पार पडलेल्या सहाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. शहाजीराजे यांनी शिवरायांना युद्धाचे प्रशिक्षण दिलं, खवळलेल्या हत्तीवर स्वार होणं शिकवलं, बंगळूरला बोलावून युद्धनीती शिकवली. याची माहिती देताना त्यांनी शहाजीराजांचा इतिहास अभ्यासावा असं विशेषत्वानं सांगितलं. तसंच शहाजीराजेंची समाधी हिदेगिरी इथं दुर्लक्षित स्थितीत असून तिच्याकडे लक्ष दिलं जावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसंच संभाजी महाराज, जंजिरा मोहिमा, मुंबई खरेदी करार, औरंगजेबाचा धसका अशा ऐतिहासिक घटनांवर विश्वास पाटील यांनी सविस्तर भाष्य केलं. त्यांनी नवलेखकांना आवाहन केलं की भव्य दिव्य लिखाण करण्यासाठी दबाव न घेता धाडसी कल्पना मांडाव्यात. दुसऱ्या सत्रात साहित्यानंद विषयावर डॉक्टर संजय कळमकर यांनी मराठी भाषेतील लवचिकता, माधुर्य आणि सौंदर्य याचं कौतुक करताना आधुनिक तंत्रज्ञानामुळे हरवणाऱ्या वाचन संस्कृतीविषयी चिंता व्यक्त केली. पूर्वी साहित्य म्हणजे आनंदाचा स्रोत होता, आज मात्र मोबाईल आणि टीव्हीमुळे तो हरवत चाललाय. भावनाशून्य, संवेदनाहीन भाषा समाजात वाढती आहे असं ते म्हणाले. प्रत्येकाच्या हातात महागडे मोबाईल आहेत, मात्र पुस्तक नाही, संस्कार नाहीत अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. संमेलनाच्या तिसऱ्या सत्रात शाहीर अभिजित कालेकर यांच्या जागर लोकसंस्कृतीचा या कार्यक्रमात लोककलेचे विविध रंग उलगडले गेले. दोन तास रसिक प्रेक्षकांनी ताल, शब्द आणि संस्कृतीचा मनमुराद आस्वाद घेतला. संमेलनाचं उद्घाटन उद्योजक आप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर doctor Sharad Gore, doctor Sanjay Kalamkar, Ravi Patil, D B Patil, Smita Chinchanikar आदी मान्यवर उपस्थित होते. आर न्यूजसाठी बेळगाव साहित्य नगरीतून प्राध्यापक राजेंद्र शिवणगेकर.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.